नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पथकाने भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या भिंगार अर्बन बँकच्या मागे सदर बाजार भिंगार या ठिकाणी एका इस्माच्या घरी छापा टाकला असता आम्हाला जो मुख्य आरोपी आहे शहाबाज रामनूर सय्यद या आरोपीच्या घरी छापा टाकला असता आम्हाला काही सुगंधित तंबाखू, तयार मावा तसेच मावा सुपारी, चुना पावडर तसेच तयार मावा बनवण्यासाठी लागणारी एक मशीन आम्हाला मिळून आली. त्याचबरोबर एक नवीनच प्रकार आम्हाला यामध्ये पाहायला भेटला की या मावा खाणाऱ्या लोकांच्या जीवाशी खेळला जाणारं म्हणजे त्यामध्ये वापरलं जाणारं लिक्विड हे सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये काही मिळून आलेलं आहे. हे लिक्विड त्या माव्यामध्ये टाकून तो मावा बनवला जात होता. या लिक्विडला कुठलीही अथॉरिटी नाही किंवा ऑथेंटिक याच्यावर कुठलाही रिमार्क्स नाही, असं हे अवैधरित्या लिक्विड त्यामध्ये वापरलं जात होतं. अशा प्रकारे आम्ही हा सर्व अवैधरित्या चालवला जाणारा मावा तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त करून मावा तयार करण्याची मशीन तसेच सुगंधी तंबाखू एकूण आम्ही तीन लाख बासष्ट हजार नऊशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. तसेच आम्ही या कारवाई अंतर्गत चार आरोपीवरती भिंगार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये शहाबाज रामनूर सय्यद हा मुख्य आरोपी आहे. तसेच आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि दोन आरोपी आमची चाहूल लागताच अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही चार आरोपी विरुद्ध कारवाई करत एकूण जो मुद्देमाल आहे तो हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अहिल्यानगर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.